ठिकाणांचं दर्शन आपल्याला घडवत आहे. अनेक फॉलोअर्स आहेत आणि खास करून कुटुंबाशी त्याचं नातं अत्यंत घट्ट आहे. ओंकारसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि त्याच्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया, कारण आईचं आणि मुलाचं नातं आपण त्याच्या प्रत्येक ब्लॉगमधून बघत असतो.
आई काय काय मिळाला तुमका? आधी काय काय मिळाला तर दाखवते.
इले इलेच दाखवूया.
इले इलाच दाखवूया, कारण टाइम भरपूर झालेला असा.
पहिला
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आज पण आपण चाललोय कुडामध्ये आणि आज सुद्धा एक इव्हेंट आहे, तिकडे जायचं आहे. आम्हाला निमंत्रण मिळालेलं आहे. सो जबरदस्त मजा येणार आहे तुम्हाला. मी तर रेडी झालोय, अशा प्रकारे बसलोय आणि आईची वाट बघतोय. तुम्हाला आई दाखवतो. आई तर एकदम जबरदस्तच रेडी झालेली आहे आज. आणि टाईम झाले करेक्ट मंडळी, आता सातला पाच मिनटं शिल्लक आहेत आणि सातचा टाईम दिलेला कुडामध्ये आम्हाला यायला, पण आता थोडासा उशीर होईल. सो त्यांना फोन करून कळवतो, तुम्हाला आई दाखवतो. बघू शकताय आई अशा प्रकारे रेडी झालेली आहे आणि
ही साडी माहिती असेल, गिफ्ट मिळालेली होती.
हां, ही साडी पण गिफ्ट मिळालेली आहे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडनं. आणि आज इव्हेंटसाठी जातोय तर मस्त त्याच दिवशी आईने ही साडी घातलेली आणि कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. झाला, जाऊया.
हा.
निघायचा टायमिंग झालेला आहे. आणाला बोलले कुडामध्ये यायला, आणा पण भेटेल आपल्याला.
चला.
आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येणार आहे. जबरदस्त इव्हेंट आहे, मस्त मस्त गोष्टी तुम्ही आज बघणार आहात ब्लॉगमध्ये. हो, टाईम झाला आहे बघा, पाच सहा मिनटं शिल्लक आहेत.
चॉकलेट आहे.
जाऊया. चॉकलेट, चला. थोड्याच वेळानंतर मंडळी आपण कुडामध्ये पोहोचलो आणि प्रोग्राम तर खूप अगोदरच स्टार्ट झालेला आहे. आणि गर्दी तुम्ही बघू शकताय, गर्दी तर एकदम तुडुंब भरलेली होती आणि खूप एकदम जबरदस्त वाटत होतं. तर आम्ही आलेलो कुडामधील तिळगुळ महोत्सव हा इव्हेंट होता आणि दोन दिवस गेले इव्हेंट चालू होता आणि लहान मुलांचे डान्स वगैरे सुद्धा चालू होते. आणि थोड्याच वेळानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं आगमन झालं. सर आले, त्याच्यानंतर सरांचा स्वागत समारंभ झाला आणि पुढील सत्कारांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
वेगवेगळ्या ठिकाणांचं दर्शन आपल्याला घडवत आहे. अनेक फॉलोअर्स आहेत आणि खास करून कुटुंबाशी त्याचं नातं अत्यंत घट्ट आहे. ओंकारसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि त्याच्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया, कारण आईचं आणि मुलाचं नातं आपण त्याच्या प्रत्येक ब्लॉगमधून बघत असतो. त्याच्या बहिणीबद्दलचं असलेलं प्रेम देखील आहोत. तुषार तळकटकर यालाही विनंती राहील, कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे तेजस.
आणि आपल्यासोबतच मंडळी अजून खूप कलाकार होते ज्यांनी आपलं तसंच आपल्या सिंधुदुर्गाचं नाव हे खूप पुढेपर्यंत घेऊन गेले. तर सगळ्यांचेच सत्कार वगैरे झाले आणि त्याच्यानंतर एक महिलांसाठी आकर्षक कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये आईने सुद्धा आपला सहभाग दर्शवला, तर खूप भारी वाटत होतं. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे स्टॉलसुद्धा लागलेले होते, खाद्यपदार्थांचे, बरेच वस्तूंचे.
कपड्यांचे. तर सगळे स्टॉल वगैरे बघितले आणि फिरत फिरत आपण येऊन पोचलो या मंचुरियनच्या स्टॉलकडे. आणि आईला मंचुरियन किती आवडतात हे काय तुम्हाला सांगायची अजिबात गरज नाही. तर आम्ही मस्त दोन प्लेट मंचुरियन घेतले आणासाठी, माझ्यासाठी आणि आईसाठी. तर आईने तर खाल्ले आणि त्याच्यानंतर आमचा घरी निघायचा टाईम झाला बऱ्याच वेळानंतर. मंडळी, अशा प्रकारे आपला इव्हेंट अटेंड करून झालेला आहे आणि आता टाइम बघा किती झालाय, पावणे दहा झालेले आहेत करेक्ट. सो निघूया, दोन मिनटं जास्तच झाली. आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरीच. पोचलो मंडळी घरी. आई खूपच खुश हा, दमली तर भरपूर हा, खुश त्याच्यापेक्षा.
खेळायला हो नाही.
असं नाही, आई मनापासून खेळली. दिव्या, आई काय खेळली विचार.
आम्ही स्टेजवर डान्स पण केलो.
डान्स केल्यान, खेळ खेळ खेळली, खेळ पैठणीचा.
हो, खेळ पैठणीचा गिफ्ट. हळदी कुंकू काय काय आणलं ओके.
आई काय काय मिळाला तुमका आधी काय काय मिळाला तर दाखवते,
इले इलेच दाखवूया.
इले इल्याच दाखवूया कारण टाइम भरपूर झालेला असा.
पहिला हळदी कुंकू, साखर, वाण. हे बघ, सगळ्यांका वाना वाटले हळदी तिळगुळ महोत्सवाचे. हे बघा पिशवी अशा
हे बघा, तिळगुळ महोत्सव दोन हजार चोवीस, खूपच मस्त आयोजन आणि खूप एकदम अतिशय चांगला कार्यक्रम.
गिफ्ट
हे बघा
गुलाब
गुलाब,
मस्त. तुका काहीतरी आणलंय,
ओ
खाऊन बघ. लवकर खाया मग, मस्त नाही कुरकुरीत.
मंचुरियन.
आणि अजून होता एक पर्स होती, शाल आणि नारळ. कारण ह्या सगळा हात आमचा एकट्याचा नाही हा, कारण ह्याच्यात आणा पण सामील हा.
आनाचं सुद्धा तेवढंच भा ह्या असा, आमच्या यशाच्या ह्याच्यात आनाचं सुद्धा तेवढंच वाटतो असा.
हा हा सगळ्यात आमच्यावर आणा पण तितकंच आहे. त्याच्यामुळे मी नारळ, शाल आणि पॅकेट पर्स होती ती आनाकडे दिलंय. आणि वाईट इतक्यासाठीच वाटलं का आनाक आमच्यावर स्टेजवर येऊन भेटला नाही, कारण काय झालं, रेकॉर्ड करू कोणच नाही, मग आनाकडे मोबाईल द्यायचा लागलो,
अशी गडबड झाली.
असं झालं. त्याच्यामुळे मग काय आला, आना खाली रावाचा लागला. आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला तर खूपच मस्त.
आई एकदम खुश, प्रमाणाच्या बाहेरच.
<laughs> भारी. हे खोली आम्ही
म्हणजे जा काय खोलिया खोलिया गिफ्ट ओपन करूया.
ठेवले टेबल.
हे बघ. मस्त डबा.
मस्त डबा असा. आणि विषय काय माहिती आहे, अशा वस्तू ना जेव्हा कधी आपण ती परत परत म्हणजे घरात आता वापरात येतली ना, कायम लक्षात राहतलं की हे असं असं भेटले आम्हाला.
हा, ही ऐसर गावली. हा, हे बघ.
हे बघा, मस्त असं नवारी ना, एकदम मस्त.
हा, भारी वाटतात.
ते ह्याच माहिती आहे रसगुल्ल्यांचे पॅकिंग वाले डबे असतात तसं वाटतं ना, एकदम भारी आहे.
हा, तसे. हम्म, मस्त.
तर मनापासून आभार की तुम्ही आमका इन्व्हाइट केलात आणि खूप असं भारी वाटला, कारण ज्या कुडात आम्ही कायच नाही म्हणून सुरुवात आमची झालेली ना, थंयसर आज सत्कार होणं ही गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी असा.
हा हा, आणि इतकं मान सन्मान मिळालं तर खूप मस्त.
बस आईक जे सांगलेले ते शब्द हळूहळू खरे जातात, तर आधी त्याचो माका आनंद जाता
आणि असेच आपल्या कुळात कार्यक्रम होत राहून दे, सपोर्ट असोच राहून दे.
आणि तुमचो सपोर्ट असोच रावान दे. काय तेव्हा सांगलेले एक एक गोष्टी आता हळूहळू हळूहळू खरे होतात.
हा, सपोर्ट खरे होतात. हम्म.
बस खुश बघून बरं वाटतं, एकदम भारी.
भारी. आणि कधी स्वप्नात पण विचार नव्हतं काय तर पालकमंत्र्यांकडनं आपला सत्कार होईल.
हा, जेंका मी असे लांब ना बघितलो कार्यक्रमात आम्ही नेहमी, आणि कार्यक्रमात आम्ही नेहमी असे मागण्या लोकांका बघितलो, आज पहिल्यांदा असे गेस्ट म्हणान, हा
हा, म्हणजे पोस्टरवर. हा, आम्ही पहिल्या पहिल्या ह्याच्यावर सोफ्यावरती आ- असं आम्ही होतो.
गेस्ट म्हणान आज पहिल्यांदा आम्ही आमच्या कुडात तर पहिल्यांदाच असे बसलो.
आणि पहिल्या सोफ्यावरती आमका जागा मिळालेली, मस्तच.
पहिलोच सत्कार खूप मोठा झाला, तो खूप भारी. तुमचं प्रेम आमच्यासोबत असंच राहा आणि तुमचा सपोर्ट आमच्यासोबत असंच राहा दे,
हा, खूप म- मस्त वाटलं.
एकदम मस्त.
म्हणजे कधी स्वप्नात पण विचारच करू नव्हतं असं काय. आणि मुळात म्हणजे आम्ही पालकमंत्र्यांका पोस्टरवरती बघलो जास्त ते, कारण टी व्ही नव्हती तेव्हा, त्याच्यामुळे बातम्या असं काय बघूचं योग योग नाही.
हां,
पण आज प्रत्यक्षात समोर बघलो आणि त्यांच्या हस्ते सत्कार झाला तर खूपच मस्त.
एकदम भारी. सो जाऊया आता, चेंज वगैरे करूया आणि
आणि सगळ्यांनी असे म्हणजे इतकी ह्या वागणूक चांगली मस्त, म्हणजे काय आम्ही म्हणजे आम्ही त्यांच्यातली नाही <laughs> किंवा आम्ही अनोळखी असं कायच नाही, असं वाटतं काय आम्ही रोज भेटणारी माणसं आहोत, असं वाटलं.
हां असं वेगळेपणा काय वाटाक नाही,
पहिली गोष्ट खूप मस्त. त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून आभार.
जबरदस्त.
आणि खास करून चांदणी कांबळी त्यांच्याने आमका इन्व्हाइट केले नाही तर त्यांचे पण आभार.
मंडळी आता चेंज वगैरे करूया आणि आता भूक लागली या प्रमाणाच्या बाहेर.
त्यांचे
<laughs>
थंय भूक पण लागाक नाही, कायच वाटाक नाही, मस्त. आणि थंय ना सोय केले त्यांच्यानी, समोसे वगैरे होते <laughs> आणि मंचुरियन बी खाले.
मंडळी जेवण पण आपलं रेडी झालेलं आहे आणि जेवण आज असं आहे, आज गुरुवार असल्यामुळे डाळ भात, इकडे आंब्याचा लोणचा आणि मशरूमची भाजी आणि चपाती. तर येवा जेवक चालू करूया. अशा प्रकारे मंडळी आपलं जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे आता आपला ब्लॉग एडिट करायचा. आणि आज जास्त करणं व्हॉइस ओव्हर आहे, कारण तिकडे भाषण वगैरे चालू होती सारखी, तर आम्ही बोलत होतो ते बाजूलाच आवाज, म्हणजे मी अनासोबत वगैरे काय बोलत होतो तो आवाज त्यालाच जात नव्हता, सो त्याच्यामुळे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.